या भावात खर्च नाही लागण 8,000 9,000 रुपये, गाडी भाड्याचं 10,000 रुपये लागण.
लय मुश्किल आहे टाकली.
अवघड झालं.
काहीच नाही आता, असं वाटतं फाशी घ्यावं, फाशी घ्यावं. नाही कमू कुठल्या वर्षी कमू परत कांदा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुकवरती स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 24 january 2026 आणि वार आहे आज शनिवार. मित्रांनो, आज आवकेचा थोडी वाढ झाली. शनिवारचा दिवस आहे, उद्या सुट्टी असल्या कारणाने आज थोडीशी आवकेत वाढ आहे. आवक पूर्णपणे आज मार्केट भरले, तर बाजारभाव परिस्थिती काय आहे जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आज आवकेत थोडा वाढ झाली तर बाजारभावात नक्कीच बदल आहे. तर बदल 5, 50, 100 रुपयाचा बदल आहे, तर कितीने बदल होतोय जाणून घेऊ, कोणत्या क्वालिटीला कसा बाजारभाव मिळतोय. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला उद्याचे येणारे बाजारभाव वेळोवेळी अपडेट भेटत जातील. चॅनलला सबस्क्राईब करा. farmasset या नावाने तुम्हाला पिंपळगाव बसवंत मार्केटचे आपले कांदा बाजारभाव, टोमॅटो बाजारभाव दोन्ही पण बघायला मिळतील. धन्यवाद. कांदा आहे मित्रांनो, 1250 रुपये गेलाय. क्वालिटी ॲव्हरेज क्वालिटीमध्ये मीडियम साईजमध्ये कांदा आहे. कुठले काका? सोग्रस. काय गेला दादा?
1321.
1321, 1321 रुपये, 1321 rupees. Colour quality size आहे 55 प्लस. कुठले दादा? चिंचोले. बर, काय गेला दादा?
आज अजून 100 न कमी गेला.
आज 100नी कमी गेला, 1091 रुपये गेला मित्रांनो. 1100 गेला नाही बापूर आज.
नाही ना, आज लय मुश्किल आहे टाकली.
अवघड झालं.
काहीच नाही आता, असं वाटतं फाशी घ्यावं, फाशी घ्यावं. नाही कमू कुठल्या वर्षी कमू परत कांदा. जाऊ मग.
कांदाच लावू पण फुकट विकून कांदाच पिकू का हो?
हो, धर्म आहे आपला तो, करावाच लागल.
मग करावं तर पूर्ण करावंच लागणार आहे. किती गेले दादा? 65. ठीक आहे, 665 रुपये गोल्टी मित्रांनो, 665 रुपये. कुठला दादा? उर्दू. किती गेले दादा? 1250 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटी, मोठा मीडियम, 1250 रुपये गेला. कुठले दादा कांदे आपले? उर्दूळ. ठीक आहे. माऊली किती गेले आज? 1300 रुपये. उर्दूळच का? ठीक आहे, 1300 रुपये झाला, 1300 रुपये. काही बोलू इच्छिता का? काहीच नाही. काय भाव गेले?
1426.
1426 रुपये, 14.25 रुपये झाला. कांदा क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये साईज चांगली कांद्याला. कुठले दादा कांदे आपले? विसापूर. ठीक. काय गेले दादा?
1221.
1221 रुपये. मीडियम साईज मध्ये 1221 रुपये, 12.25. क्वालिटी बघू शकता कांद्याची. विसापूर ना?
माझा गेला 1090.
1090 रुपये. काय परिस्थिती?
कमीच गेला पण
कमी गेला.
परिस्थिती डाऊनच आज बरं का.
डाऊन डाऊन नाही तर 1300 रुपयाचा माल होता.
काय वाढेल का नाही पुढं फेब्रुवारी मध्ये? काय अंदाज वाटतो का नाही काही वाढायचं?
काय एवढे आता आवकच जास्त त्याला काय करणार त्याला.
आवक काही जास्त आहे.
वाईट काम झालं शेतकऱ्याचं, एकदम वाईट काम झालं.
मागच्या वर्षी या टायमाला बरे होते भाऊ बाजार भाव,
मार्केट 2200 2300 होते, लय बरे होते.
मग निम्म्याला निम्म्या आज.
दरवर्षी आपलं नाही सारखं.
निम्मला निम्म आज हा ना, काय करायचं शेतकऱ्याने सांगा ना.
ठीक आहे. 2025 पासून नंतर बाजारभावच वाढले नाही भाऊ शेवटपर्यंत.
बाजार भावच वाढले नाही, शेतकऱ्याला फार फाशी घ्यायची वेळ आली आता. हो,
काय वाटतं एकंदरीत या वर्षीची उन्हाळा कांदा लागवड कसं काय तुमच्याकडे?
उन्हाळा कांदा लागवड चालूच आहे अजून, पाऊस लेट होईल हे.
हा.
पावसामुळे रोप लेट झाली ना.
पण मग रोप लेट होऊन पण मागच्या वर्षी एवढीच आहे का त्याच्यापेक्षा थोडी कमी आहे का जास्त आहे?
नाही नाही, तेवढीच आहे, मागच्या वर्षी एवढीच लागवड.
सरासरी एवढीच लागवड चालू आहे बघ.
आता त्याच्यात पाऊस काय करतो, वातावरण काय करतं शेतकरी.
बरं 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 ॲव्हरेज कसं राहील त्याच्यावर राहील.
आवरेज कसं राहील त्याच्यावर.
ओके, धन्यवाद. 280 रुपये खा दे लाल कांद्याची, 280 रुपये. ठीक आहे. आज सर 1100 रुपये, 1100 रुपये झाले. सुपर क्वालिटी एक साईजमध्ये. 25 रुपये ट्रॅक्टरमधीलच मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज क्वालिटी चांगली. काय म्हणता काका, काय?
काय काय आता काय करायचं याचं आलं?
1326 गेले ना?
हा.
ठीक आहे. याच्या आधी विकले ते काही?
मग का परवा होतो ना.
काय भाव गेला तो परवा? ठीक आहे. आज 1325 रुपये गेलाय. काय वाटतं एकंदरीत बाजारभाव परिस्थिती?
काय नाही, आत्महत्याशिवाय काहीच नाही राहिलं शेतकऱ्याला.
परवडतंय का या वर्षी कांदा?
काय काय परवडलं, मजुरी तरी जाते का याच्यामध्ये?
खरी परिस्थिती तर.
मग
खर्च सुद्धा निघणार नाही.
आता याच्यापेक्षा कोणती क्वालिटी भारी पाहिजे?
हा ना, हा ना. ओके. गाव कातरणी ना?
का तर नाही.
ठीक. काय गेले काका?
गेली ना 13 भाऊ.
1352. हा 1350 रुपये गेला. कातरणी का? कातरणीचा कांदा आहे मित्रांनो, 1350 रुपये. काय वाटतं परिस्थिती या वर्षी? मागच्या वर्षी या टायमाला विकले होते, काय भाव विकायचे तरी कांदा?
26-27 जिंकलं सरासरी.
हा ना, या वर्षी निम्म्याला निम्मेच कमी आहे भाऊ जवळपास. ठीक आहे.
खर्च वाढ आहे, डबल खर्च.
उन्हाळा कांदा लागवड कसं काय तुमच्याकडे?
काय नाही, म्हणून कांदा कमी.
तुमच्याकडे कमी राहते भाऊ. ठीक आहे, धन्यवाद दादा. 1433 रुपये, 1433. क्वालिटी सुपर क्वालिटी, डबल पत्तीमध्ये. याच्या आधी काही विकला होता दादा?
जवळजवळ आहे ना बरं का, हा कांदा जवळजवळ एक नंबर क्वालिटी आहे. कमीत कमी 1600-1700 विकला पाहिजे.
हा ना, हा ना, बरोबर आहे. कुठले तुम्ही?
वटनेर बैरो.
तिकडे कसं काय उन्हाळा कांद्याच्या लागवडी कसं काय आता सध्या?
उन्हाळा कांदा भरपूर आहे.
मागच्या वर्षी सारखंच आहे का कमी आहे मागच्या वर्षीपेक्षा?
नाही, थोडा कमी आहे यंदा.
पण मग आता वातावरण आहे ते काय राहील त्याच्यावरती का बाजारभाव ते काय वाटते? या अपेक्षित बाजारभाव काय राहतील या वर्षी, वाटतं काही?
अपेक्षित बाजारभाव पण मग थोडे वाढले पाहिजे ना हो.
बरोबर आहे. कमीत कमी किती जायला पाहिजे?
कमीत कमी 2000च्या पुढे कांदा विकला पाहिजे तरच परवडतो शेतकऱ्याला.
बरोबर, तेव्हा काहीतरी परवडेल भाऊ.
हा.
ठीक आहे, चालेल चालेल. कातरणी सोग्रस. ठीक. काय गेले? 1151, 1150 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मोठा मीडियम कांदा आहे, 1150 रुपये. कुठले दादा कांदे आपले? सावरगाव. ठीक. 950 गुलटी मित्रांनो, वाळलेली गुलाबी कलर मध्ये. गाव बाळले का? काय गेले हो माऊली? 750 रुपये. कानमांडली. ठीक आहे, 750 रुपये. 12.25, 1225 रुपये. कुठले काका कांदे? कुंभारी. ठीक. गाडीमधील कांदा आहे मित्रांनो, निलाव चालू आहे. क्वालिटी बघू शकता, क्वालिटी चांगली आहे, सुपर क्वालिटी मध्ये. साईज आहे सगळे 55-60 प्लस. काय भाव गेले दादा? 1671. कुठला कांदा आहे आपला? साबरवाडीचा कांदा आहे, 1671 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो.
1571 आहे का? बरं, ठीक आहे. हा 1600 गेला का? हो. ठीक आहे, 1600 रुपये हा गेला मित्रांनो. सुपर क्वालिटी मध्ये क्वालिटी बघू शकता. गाव?
कातरणी.
कातर. हा, 551 रुपये. कुठले? ठीक. किती गेले हो दादा? काय भाव गेली गोल्टी?
825.
825 रुपये. ठीक आहे. कलर मध्ये गोल्टी 825 वाळलेली. ठीक आहे. काय गेली खात काका? 300. बर. पावली?
1245.
1245 रुपये. ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. 1245 रुपये. गाव जोपूळ ना? 1400. कुठला कांदा आपला? विसापूरचा कांदा आहे. 1400 रुपये ॲव्हरेज क्वालिटी. ठीक आहे. कोणता आहे बियाणं? बियाणं कोणतं आहे आपलं?
लाल चंदन.
हे का? बरं, हे लाल चंदन आहे. हा काय गेला?
1550.
हा 1550 रुपये गेला. लाल चंदन आहे. लाल चंदन कमी भावात गेला बा.
हा, कमी गेलं, काय करते आता, मार्केट डाऊन.
बरं, ठीक. किती गेले दादा?
किती गेले?
13 किती? बरं, 1300 रुपये गेला. ॲव्हरेज क्वालिटी, साईज बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये. किती गेले हो दादा?
15.
15 किती?
1500.
बरं, 1499 म्हणजे 1500 झालंय. गाव कोणतं काका आपलं? विसापूरचा कांदा आहे. ठीक आहे. किती टक्के माल आहे अजून शिल्लक? 25% शिल्लक राहील. किती गेले काका हे? काय हो गेले काका? कोणाचं आहे? तुमचं नाही? काय हो गेले? 1480. कुठले कांदे? कातरणी. 1480 रुपये, 1500ला 20 रुपये कमी. साईज क्वालिटी बघू शकता कांद्याची. कोणतं आहे बियाणं? कोणतं आहे?
नारळी.
नारळी बियाणे. कसं काय बाजार परिस्थिती कसं काय?
नाही, पण मजा नाही. चला, सात बरोबर करायचं.
हा, मग आता ठीक आहे. दरवर्षी काय आपले येत नाही.
1278.
कोणते हा का?
ये.
बरं, 1278 रुपये, 2.75 रुपये झालाय. मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. 1278 रुपये. कुठले काका?
उर्दू.
उर्दू. 700 रुपये. कुठली क्वालिटी? होलसर कांदा आहे मित्रांनो. ॲव्हरेज क्वालिटी मध्ये, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. 80. कुठले कांदे आपले? चिपलीपाडा. 1080 रुपये. किती गेले हो माऊली?
1351.
13.5.
13.5.
गाव कोणतं आपलं? रायपूर. रायपूर. बर, 1352. क्वालिटी बघू शकता. रायपूर बडा नाही ना? रायपूर बडा.
रायपूर.
1401 रुपये, 1401. क्वालिटी चांगली कांद्याची, क्वालिटी बघू शकता. कुठले कांदे आपले?
पुरी.
शेलूपुरी. मग हो गेले दादा? 1351 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटी येते. 1350 रुपये. कुठले दादा कांदे आपले? पिटावे. ठीक. हॅलो काका. 51. ठीक आहे, 1350 आपण. गाव कोणतं आपलं?
पाचाळी.
पाचाळी. 751 रुपये. कुठले काका क्वालिटी?
कानमंडळी.
कान मंडळी. ठीक आहे, 751. 1251 रुपये, 1250 रुपये. कांदा क्वालिटी ॲव्हरेज क्वालिटीमध्ये. कुठले दादा कांदे आपले? वडाळी. काय गेले हो माऊली?
1311.
1311 रुपये. ठीक. काय गेला दादा? तुमचं आहे?
नाही.
हा, 1150. कुठला कांदा? कान मंडळ. हा, 735 आहे का? ही कोणाची?
आमची.
काय भाव गेले?
700 रुपये.
700 रुपये. तुम्ही कुठले काका? ठीक आहे. 735 ना? काय भाव गेले? किती गेले? 1151 रुपये. 1150 रुपये कांदा. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. कुठले बाबा? कान मंडळाचे. ठीक.
1100.
1100 रुपये. ॲव्हरेज क्वालिटी, मीडियम साईज मध्ये 1100 रुपये. कुठला कांदा आहे माऊली आपला?
शिंदबाळ.
किती टक्के माल आहे अजून?
माल अजून आहे 25.
25% शिल्लक राहील.
संपला तर जमा.
पण मग बाजारभाव परवडतो का या भावात?
नाही नाही, या भावात काहीच परवडत नाही.
काहीच परवडत नाही. हे फक्त आमचं आहे ना,
कांदा मिनिमम 2000 ते 2500 रुपये विकायला पाहिजे.
आमचा आता फक्त काढायचा खर्च निघणार नाही.
या भावात खर्च नाही, लाग नाही. 8,000 9,000 रुपये गाडी भाड्याचं, 10,000 रुपये लागण चालू आहे.
बरोबर.
खादीच्या गोण्या 2000 प्लस आहे.
बरोबर.
ती भाव वाढू राहिले पण कमी नाही होऊ राहिले. शेतकऱ्याचे भाव कमी होऊ राहिले पण वाढू नाही राहिले.
कांद्याचे भाव कमी होत चालले.
आम्ही डब्यात आहे, डब्यात.
सरकारला
काय वाटत बाबा
हे सरकार शेतकऱ्याचं नाही.
बरोबर.
हे सरकार
याच्यावरती काहीतरी व्हायला पाहिजे. आपण नुसतं बोलतो पण काय त्यांचं काही ऍक्शनच नाही त्याच्यावरती. हा 2 महिन्यापासून बाजारभाव पडेल पण काहीच नाही त्याच्यावरती काहीच.
शेतकऱ्यासाठी कोणीच नाही. काहीच नाही, काहीच नाही, परवडत नाही कांदा,
फक्त 15 दिवस मार्केट
2 महिन्यापासून म्हणण्यापेक्षा मागचे वर्षभर कांद्याचं तसंच गेलंय.
परवडत नाही.
हो,
2025 तर तसंच गेलं.
2025 तसंच गेला.
फक्त 15 दिवस मार्केट चांगला होता.
बरोबर.
शेतकऱ्यासाठी आमच्या चांदवड तालुक्यात एकच नेता आहे प्रहारचा, गणेश भाऊ निंबाळकर.
बरोबर.
ते भरपूर लढले, पण लोकांना नाही समजत या काही गोष्टी, त्यामुळं आपले काही सांगता येत.
बरोबर. ठीक आहे, चालेल. काय गेला? काय भाव गेले काका?
1275.
1275 रुपये. कुठला कांदा आपला? परसूल. ठीक आहे, 1275. माऊली काय भाव गेले? हा, 1560 रुपये. सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्ती साईज क्वालिटी चांगली आहे. साईज आहे सगळी 50-55 प्लस. कुठले दादा कांदे आपले? नांदूर. बर, 100%. काय भाव गेले दादा?
1500 रुपये.
1500 रुपये. साईज चांगली आहे मित्रांनो कांद्याला, क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये. गाव कोणतं दादा? रानवाड. किती गेले हो भाऊ? हा, 1150 रुपये. कुठले कांदे? ब्राह्मण का? माऊली किती गेले हो?
1150.
1150 रुपये. कुठला कांदा आहे आपला? वालवे. बर, किती गेली गोल्टी दादा?
751.
750 रुपये. कुठली गोल्टी?
कानमंडळ.
कान मंडळ.
1490.
1490 रुपये. कुठला कांदा आहे आपला? परसूल. 1490 रुपये. क्वालिटी बघू शकता, साईज आहे सगळी 55 प्लस. ठीक आहे. परसूल चांदवड. हे किती गेले?
1461.
61 का? 1461. कुठला कांदा आहे दादा आपला? तळवाडे. ठीक. काय गेला? 1300 रुपये. ॲव्हरेज क्वालिटी, मीडियम साईज मध्ये मोठा मीडियम कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा कांदे? गाव तळवाडे. मग शंकरराव काय भाव गेले?
1360.
1360 रुपये. ठीक आहे, 1360 रुपये गेला. काय परवडतंय का कांदा या भावात? परवडतं?
या भावात लेवल.
हा ना, ठीक. 1460 रुपये. कुठला आहे दादा कांदा? दिग्वजचा कांदा आहे, 1460 रुपये. कांदा क्वालिटी चांगली आहे, डबल पत्तीमध्ये. ठीक हो दादा. 1460 रुपये. कुठला कांदा आपला? हा किती गेला भाऊ?
1250.
12.5. कुठला कांदा आपला? वडाळी बघ. ठीक आहे दादा. 13 किती? हा, बरं, ठीक आहे. 1300 रुपये. कुठला कांदा आपला? कानमंडळ. 15.5. कुठला कांदा आहे? विसापूर. 1550 रुपये, डबल पत्तीमध्ये. क्वालिटी बघू शकता. ठीक आहे. कोणतं आहे दादा बियाणं? कोणतं आहे आपले? डबल पत्तीच. 1602. काल होते का? काल काय गेला होता?
1725.
आज 125 रुपयाचा फरक पडला. ठीक आहे. गाव कोणतं आपलं? विसापूर. नमस्कार.
आज आपले 1575.
1575. कालचे ना आजचा काही फरक आहे का? तोच भाव आहे?
150 रुपये डाऊन झाला आज.
ठीक, 150 रुपयाचा फरक आहे आज. ओके, धन्यवाद.
751.
750 रुपये. कुठली गोल्टी? कानमंडळी. ठीक आहे.
780 गेली.
780. कुठले?
कानमंडळाची.
ओके. कांदे संपले काय?
आहे ना, भरपूर कांदे.
काय गेले दादा? 1560 रुपये. सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. 1560 रुपये. कुठले दादा कांदे आपले? कातरवाडी. कातरणी वेगळी का? ठीक, ओके. काय गेले दादा?
1460 रुपये.
1460, 1460. थोडा मोठा मीडियम आहे कांद्यामध्ये. कुठले दादा हे?
कातरवाडी.
1075. आपलं 1000 नाही. हे काय भाव?
12 पण 13-20 आहे का?
13-20.
ठीक आहे. कुठला कांदा आहे आपला? ठीक आहे दादा. 1200 रुपये. कुठला कांदा आहे आपला? शेलू. ठीक आहे, धन्यवाद. किती गेले हो दादा?
225.
225 रुपये. खा दे मित्रांनो, 225 रुपये लालचे.
1251.
कुठला कांदा आपला? कानमंडळ. 1251 रुपये.
कमी गेला थोडा.
काल होते का? काल किती गेला होता?
1352.
आज 100चं बरं पडलं.
100.